सोलापूर महापालिकेत अनुकंपा तत्वावर नोकरी मिळवण्यासाठी खोटी कागदपत्रे सादर करून नगर अभियंता कार्यालयात रखवालदार या पदावर नियुक्ती मिळवली. तसेच स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी शासकीय वेतन घेऊन शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी रखवालदार कृष्णा नागेश कोरे यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सोलापूर महापालिकेतील सामान्य प्रशासन विभागातील कनिष्ठ लिपिक रविराज सिद्धराम कोमल्लू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिकेचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी कोमल्लू यांना फिर्याद देण्यास प्राधिकृत केले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी: 31 जानेवारी 2013 रोजी कृष्णा नागेश कोरे याने अनुकंपा तत्वावर नोकरी मिळवण्याच्या उद्देशाने सोलापूर महानगरपालिकेत खोटी कागदपत्रे सादर करून त्याद्वारे नगर अभियंता कार्यालय येथे रखवालदार या पदावर नियुक्ती मिळवून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी दिनांक 25 ऑक्टोबर 2022 ते आजतागायत 4440 असे शासकीय वेतन घेऊन एकूण 53,996 रुपये रक्कम घेऊन शासनाची फसवणूक केली आहे. या प्रकरणी कृष्णा नागेश कोरे उर्फ कृष्णा नंदकुमार कोरे याच्या विरुद्ध सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीने फिर्याद दिली आहे. त्यानुसार सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय दंड विधान संहिता कलम 1860 अंतर्गत कलम 407, 419, कलम 417, 419 व 420 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.